आपल्याकडून लोक का रोज सोडून जात आहेत ह्याचा विचार कधी करणार आहे की नाही? आपल्या जवळचे लोक जे आहेत हे रोज आपल्याला सोडून त्या ठिकाणी जात आहेत. आम्हाला सोडून जे जात आहेत ते गद्दार, आजपर्यंत आपल्यापर्यंत होतं, आपल्याबरोबर होते, पक्ष ज्यांनी वाढवला, पक्ष तळागाळापर्यंत पोचवला, घरोघरी पोचवला, हा मीच कसा बरोबर आहे हे रोज जे आहेत हे लोकांना समोर जाऊन सांगावं यांना लागतंय. अरे आपण जर बरोबर असता तर आपल्याला सोडून जे आहेत ते इतके लोक या ठिकाणी गेले नसते.
माजी नगरसेवक मंगेश सातमकर यांच्या पक्षप्रवेशानंतर उद्धव ठाकरे यांनी एकेकाला काय फोडता, हिंमत असेल तर निवडणुका घ्या असं आवाहन केलं आहे.
अरे निवडणुका ज्या आहेत हे निवडणूक इलेक्शन कमिशन जे आहे हे इलेक्शन्स घेत असतात आणि जेव्हा इलेक्शन व्हायचं तेव्हा इलेक्शन्स होतील, पण आपल्याकडून लोक का रोज सोडून जात आहेत ह्याचा विचार कधी करणार आहे की नाही? आपल्या जवळचे लोक जे आहेत हे रोज आपल्याला सोडून त्या ठिकाणी जात आहेत. गोरे मॅडम असतील, मनीषा कायंदे मॅडम असतील, काल मला वाटतं मंगेशजी सातमकर, कितीतरी टर्मचे जे नगरसेवक आहेत हे आपल्याला सोडून का जात आहेत ह्याचं आत्मपरीक्षण कधी करणार आहे की नाही? की आम्हाला सोडून जे जात आहेत ते गद्दार, आजपर्यंत आपल्यापर्यंत होतं, आपल्याबरोबर होते, पक्ष ज्यांनी वाढवला, पक्ष तळागाळापर्यंत पोचवला, घरोघरी पोचवला, आज जे आपल्याला लोक जे आहेत ते हळूहळू करून त्या ठिकाणी जात आहेत ह्याचा विचार करा. आपल्याला का सोडून जात आहेत हे, आपलं काय चुकतंय? आपण जे केलं, आपण जे गेल्या 3.5 वर्षा अगोदर ज्या काही गोष्टी सत्तेसाठी केल्या, जी काही तडजोड आपण त्या ठिकाणी केली, बाळासाहेबांच्या विचारांची मोडतोड आपण त्या ठिकाणी केली, याचा विचार जो आहे तो आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. मला वाटतं इतके लोक आपल्याला सोडून जात आहेत तरीही जे आहे हा मीच कसा बरोबर आहे हे रोज जे आहेत हे लोकांना समोर जाऊन सांगावं यांना लागतंय. अरे आपण जर बरोबर असता तर आपल्याला सोडून जे आहेत ते इतके लोक या ठिकाणी गेले नसते. हे जे शिवसैनिक आहेत गेले अनेक वर्ष जे आहेत हे बाळासाहेबांबरोबर काम करणारे शिवसैनिक होते, तळागाळापर्यंत शिवसेना पोहोचवण्याचं काम या सगळ्या लोकांनी केलं. तर आपण जे आहे ते पहिलं आपलं आत्मपरीक्षण त्या ठिकाणी करावं.
मुंबईच्या निवडणुकीपूर्वी काही चित्र वेगळं दिसणार आहे का?
बघा, मुंबईचे आतापर्यंतचे मला वाटतं 22 पेक्षा जास्त नगरसेवक जे आहे हे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे ते त्यांनी प्रवेश केलेला आहे. गेले अनेक टर्म जे नगरसेवक होते, मला वाटतं परवा एका मोठ्या नेत्यांनी प्रवेश केला, 7-7 टर्म नगरसेवक, असे लोक जे आहेत ते या ठिकाणी आपल्याकडे येत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये ही संख्या जी आहे ही वाढत जाणार आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये जे आहेत हे नगरसेवक असतील, शिवसैनिक असतील, पदाधिकारी असतील मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमधले, हे या ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करतील आणि येणाऱ्या काळामध्ये जी निवडणूक मुंबई महापालिकेची होणार आहे, ज्याच्यासाठी हे सांगतायत की निवडणुका घ्या, निवडणुका घ्या, त्या निवडणुका देखील जे आहे हे शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि त्याचबरोबर अजितदादा गटाचा हे सगळे मिळून जे आहेत हे निवडणूक लढतील आणि मोठ्या संख्येमध्ये जे आहे ते नगरसेवक जे आहेत हे BMCमध्ये निवडून येतील. ज्या BMCमध्ये गेले अनेक वर्ष जे आहे हे या ठिकाणी फक्त भ्रष्टाचार केला, आपल्याला माहिती आहे कोविडवरती देखील ताशेरे जे आहे ते ओढण्याचं काम जे आहे हे या ठिकाणी कॅगनी केलं. आपण रस्त्यामध्ये केलेला भ्रष्टाचार त्याच्यावरती कॅगनी ताशेरे ओढले आणि जे SIT आता स्थापन झालेली आहे त्याच्यामधून सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे येणाऱ्या काळामध्ये बाहेर येतील की कोणी कोविडमध्ये जे आहे हे मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी ज्याला खाणं म्हणतात, ह्या सगळे प्रकार जे आहेत हे लोकांसमोर जे आहे ते येणाऱ्या काळामध्ये येतील आणि येणाऱ्या काळामध्ये जी मुंबई महापालिकेची निवडणूक होईल त्याच्यामध्ये मोठ्या संख्येमध्ये जे आहेत हे निवडून या ठिकाणी आपले नगरसेवक येतील आणि एक इतिहास जो आहे हा त्या ठिकाणी रचला जाईल. कोणी कुठेही मेळावा घेऊ शकतात, त्याच्याबद्दल मी काय बोलणार. मेळाव्यामध्ये त्यांना जे काय बोलायचं ते आता मला माहिती नाही काय बोलले असतील मेळाव्यामध्ये, पण कोणाला आपला आपला पक्ष वाढवायची मुभा जी आहे ही सगळ्यांना आहे.
साहेब, काल काही कार्यकर्त्यांचं.